विधानसभा 2024 निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच निवडणूक अधिकाऱ्यांनी सकाळी नाशिक शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये छापा टाकला. या छाप्यात अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपये घबाड सापडल्याचे सांगितले आहे. या कारवाईत एका राजकीय पक्षाच्या नेत्याची गाडी जप्त करण्यात आल्याचे समज. निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी इतकी मोठी रक्कम आढळल्याने नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024 निवडणुकीच्या प्रचाराचा अखेरचा दिवस असल्याने निवडणूक आयोगाचे पथक अधिक सक्रिय झाले. उत्तर महाराष्ट्रात अवैध मद्यसाठा, रोकडसह 49 कोटींहून अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक शहरात काही दिवसांपूर्वी सातपूरमध्ये एका बंद वाहनात 20 लाख, उपनगरमध्ये एका मजुराच्या घरात 11 लाख आणि नाशिक तालुका पोलिसांनी दुगावमध्ये 33 लाख रुपयांची रोकड जप्त केली. या घटना समोर आलेल्या असतानाच नाशिक शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये सकाळी निवडणूक आयोगाच्या पथकाने छापा टाकला. या छाप्यात कोट्यवधींची रक्कम जप्त करण्यात आली. 5 कोटींहून अधिक रक्कम असल्याची माहिती मिळत आहे.